Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
व्हॅलेंटाईन डे निमित्त एक सायंकाळ दिव्यांगांसोबत बंधन लॉन या ठिकाणी दिव्यांग स्नेह मेळावा संपन्न. कार्यक्रमात सिने अभिनेते भरत जाधव आणि कमलाकर सातपुते यांची प्रमुख उपस्थिती. ॲडव्होकेट धनंजय जाधव यांच्या संकल्पनेतून साई द्वारका ट्रस्ट आणि सावली दिव्यांग संघटनेच्या वतीने व्हॅलेंटाईन डे निमित्त बंधन लॉन या ठिकाणी एक सायंकाळ दिव्यांगांसोबत हा एक अनोखा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये अहमदनगर शहरातील विविध शाळेतील दोनशेपेक्षा जास्त दिव्यांग मुलांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमास सिने अभिनेते भरत जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी देखील दिव्यांग मुलांसोबत खेळण्याचा तसेच नाचण्याचा आनंद घेतला. यावेळी बोलताना ते म्हणाले की व्हॅलेंटाईन डे निमित्त आपण आपले प्रेम सर्वत्र व्यक्त करत असतो, परंतु अशा मुलांमध्ये आपण आपलं प्रेम व्यक्त केलं पाहिजे आणि तेच प्रेम ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी आज या मुलांबरोबर व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचा आभारी असून त्यांनी घेतलेला हा कार्यक्रम आदर्शवत ठरेल.
हे अशा प्रकारचा उपक्रम तुम्ही अ, दरवर्षी करतात चौदा फेब्रुवारीच्या दिनानिमित्त, काय अ, नक्की संकल्पना आहे?
खरं म्हणजे चौदा फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे म्हणून आपण साजरा करतो, प्रेमाचा दिवस. आणि खरं म्हणजे आपल्यातच असणारे आपले दिव्यांग बांधव यांच्यामध्ये सुद्धा आपण आपलं प्रेम व्यक्त केलं पाहिजे. आणि या भावनेतून खरं म्हणजे हा साई द्वारका ट्रस्टच्या वतीने हा एक एक सायंकाळ दिव्यांगांसोबत हा एक आम्ही दरवर्षी हा असा कार्यक्रम राबवत असतो. आणि आज तो कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकता की एकदम आनंदाच्या वातावरणामध्ये खरं म्हणजे हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी सिने अभिनेते भरत जाधव हे देखील आले होते, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो.
त्या निमित्ताने वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये वेगवेगळे कार्यक्रम असतात. आपण एक वेगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावलेली, जिथे दिव्यांगांसोबत एक एन्जॉय केला जातोय. कसं पाहता या कार्यक्रमाकडे आपण?
एकंदर अ, बघा, माझं म्हणणं आहे की व्हॅलेंटाईन डेचा अर्थच काय मुळात प्रेमाचा दिवस, आणि का तो एक दिवस नसतोच. आपण नेहमीच सगळे म्हणतो, आम्ही जेव्हा म्हणजे मी कॉलेजला असलो आमचं हे म्हणणं तसंच होतं की अ, एक दिवसाचं प्रेम हा कधी नसतं आपल्याकडे. त्यासाठी वर्षात एकदाच काय प्रेम केलं पाहिजे असं नाही, वर्षानुवर्ष दिवसेंदिवस प्रेम केलंच म्हणजे प्रे- प्रेमाची गरज आहे. मग ते प्रेम कसलं, तर प्रेम आई मुलाचं असू शकते, बहीण भावाचं असू शकते, नुसतंच ब- लफडेवालं प्रेम नसावं आणि त्याचं कित ते किती टिकते ते माहीत नसतं. पण निदान हे असा हा प्रेमाचा दिवस असेल आणि त्यात हा असा कार्यक्रम असेल तर त्याचा नक्कीच आम्हाला आनंद वाटतो. कारण प्रेम वाटल्यानं प्रेम वाढतं हो. मग ते प्रेम तुम्ही तुम्ही कुठे शोधताय, मग शोधताय तेव्हा मग अशा ठिकाणी जेव्हा आपण जाऊन शोधतो, जेव्हा पाहतो, धनुभाऊनी जो आज हा कार्यक्रम उपस्थित केलाय, माझा लकीली आज इथेच शो होता नाटकाचा नगरमध्ये, आणि लकीली हाही कार्यक्रम म्हटल्यावर मी लगेच म्हणले येतो, कारण मग मला आवडली कल्पनाच आवडली की आजच्या दिवशी येऊन त्या मुलांमध्ये मिक्स व्हायचं, टाइमपास करायचा, धमाल करायचं. तो दिवस त्यांनी पण एन्जॉय केला पाहिजे. आपण आपले दिवस करतोच की, बरं ते दिवस एन्जॉय करत नाही असंही नाही आहे, पण एक कुठे तर ते नाळ पण जमणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की हे नाळ जुळवणं हे धनुभाऊने इतकं मोठं चांगलं दाखवलं धैर्य, आणि आज बघतो तर मला खूप बरं वाटलं. म्हणजे चांगल्या दिवशी चांगल्या कार्यक्रमाला उपस्थिती आहे याचा मला जास्त आनंद होतोय. Thank you.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.